त्यांना मराठी माणूसच नकोय अरे आपले गडकरी साहेब जरी वेगळ्या पक्षात असले तर गडकरी साहेब चांगले आपल्याला मदत करतात सुडाचं राजकारण करत नाही ही दिल्लीवाली फक्त सुडाचं राजकारण करतात आपण इतके वर्ष सत्तेत राहिलो कधी कोणाला त्रास दिला का हो याचं दुकान बंद कर याची फॅक्टरी बंद कर याला दम दे कधीच केलं नाही आणि कधी करणारही नाही कारण का कर सत्ता ही तुमच्या सेवा करण्यासाठी असते मी तुमची लोकप्रतिनिधी आहे तुम्हाला अभिमान वाटेल तुमच्या बहिणीचा तुमची बहीण तिथे माझा सगळा सोयरा मार्क देत नाही तिथे भारतीय जनता पक्षाचं सत्ता आहे पण तुमची ही बहीण पार्लमेंट मध्ये देशात एक नंबरला येते एक नंबरला कलाघाट वर्ष संपूर्ण देशात तुमच्या लेकीचा नंबर एक आहे मी मत कशावर मागते मेरिट वर मी कॉपी करून पास नाही होणार मेहनत करके पास माझा काम बघा संपर्क का बघा आणि काही लोक म्हणतात ती का करतात माझ्यावर पण हे बघा मी बोलण्याची जर माझी ताकद आहे तर ऐकण्याची पण ताकद माझ्यात असली पाहिजे त्याच्यामुळे विरोधक बोलू दे माझा काय प्रॉब्लेम मी सत्यमेव जय सुप्रिया सुळेची सबसे बडी ताकद मेरी इमानदारी हे मी म्हणत नाही भारतीय जनता पक्ष म्हणते काय तर ता माझ्या पण मागे लागली असते आता पण बरोबर आहे की रे माझ्या मागे का नाही लागा तर मला नडत पडणे कारण का मी दोन पैशाचा कुणाचा चा पित नाही ना दोन पैशाचा कुणाला पाच ही तुमची सेवा करण्यासाठी इथे आली तुमच्या प्रौ... प्रॉब्लेम तुम्हाला प्रॉब्लेम आहे तुमची बहीण तुमच्यासाठी आहे कधी रात्री मध्यरात्री हाक मारा आणि खर तर मी कशाला तुम्हाला लागते बापूजी आहे ना बापूजींचा आशीर्वाद जेवढा तुम्हाला आहे ना तेवढाच मला पण आहे त्याच्यामुळे बापूजी बद्दल बापूजी मी या संपूर्ण भागामध्ये आपल्या शहरामध्ये बापूजींचं खूप मोठं त्यांच्या कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे आणि बापूजी आकी की त्या आता नगराध्यक्ष राहिल्या या आपल्या बारामतीच्या आणि या सगळ्यांनी विकास झाला का तर झाला सगळ्यांनी मिळून केला आज काडीमोड झाली म्हणून मी नाही म्हणणार त्यांनी काही नाही केलं मी खरं बोलते मी रामकृष्ण हरिवाली आहे जो अच्छा, अच्छा अच्छा करूंगी मी गडकरी साहेबांबद्दल पण चांगलं बोलते तर दुसऱ्यांबद्दल का नाही बोलणार जिसने जो किया है, किया है बट जे खरंय ते खरंय जे खोटं आहे ते आहे त्याच्यामुळे दमदाती नाही चलेगी आणि मी एक तुम्हाला सांगते कुणालाही दमदाटीचा फोन आला तर फोन घ्यायचा आणि सांगायचं रॉंग नंबर तुम्ही सुप्रिया ताईंना फोन करून दम द्या आम्हाला दम नाही द्यायचा आणि घाबरू नका आपण रामकृष्ण हरीवाले कशाला घाबरायचं ज्याला कर नाही त्याला कसला डर बरोबर आहे त्याच्यामुळे कुणाची पत्रकार मला विचारतात दमदाटी होते का होते का म्हटलं तुम्ही प्रश्न विचारता